जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी. नमस्कार, माझे नाव वेदिका अशोक थोरात, राहणार पोखरी, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड. मी आता तिसरी शिकते. मी द्वितीय गटात आहे. मी आज तुम्हाला विद्या या विषयावर संस्कृतमधून श्लोक व त्याचा मराठीत अर्थ सांगणार आहे. विद्या सर्वस्य भूषणम, न चोरहार्य न राजहार्य न भ्रातृभाज्य न च भारकारी व्यव्यकृते वर्धते एव नित्य विद्याधन सर्वधन प्रधानम. त्याचा अर्थ आहे, विद्या जीवनामध्ये अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. विद्येशिवाय पर्याय नाही. म्हणून तर महात्मा ज्योतिबा फुले म्हणतात, विद्येविना मती गेली. मानवी जीवन जर प्रगल्भ, सुसंस्कार संपन्न असावे वाटत असेल तर जीवनात विद्येची अत्यंत आवश्यकता आहे. विद्या हेच माणसाचे भूषण आहे. म्हणून तर मनुष्याने काही मिळो अथवा न मिळो, सतत विद्या मिळवण्याकरिता प्रयत्न केले पाहिजे. विद्याच आपल्याला सन्मार्ग दाखवते, चांगल्या रस्त्याने नेते. जगातला अनमोल धन म्हणजे विद्या आहे. बाकीचे धन, त्या धनास चोरीची भीती आहे. त्या धनाचा भाऊ वाटा मागतो, त्या धनाला राजा कर मागतो, त्या धनाचे ओझे होते. परंतु विद्या असे धन आहे, त्या धनाचा भाऊ वाटा मागू शकत नाही, त्या धनाला राजा टॅक्स लावू शकत नाही व त्याचे ओझे सुद्धा होत नाही. असा सर्वश्रेष्ठ धन म्हणजे विद्या आहे. मनुष्याने सतत विद्याप्राप्तीकरिता प्रयत्न केले पाहिजे. धन्यवाद. मी आता तुम्हाला दुसरा श्लोक म्हणून दाखवणार आहे. नमस्कार, माझे नाव वेदिका अशोक थोरात. मी इयत्ता तिसरी शिकते, राहणार पोखरी, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड. मी द्वितीय गटात आहे. मी आज तुम्हाला संत रामदासांचा मनाचा श्लोक सांगणार आहे. गणाधीश जो ईश सर्व गुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा. नमो शारदा मूळ चत्वार वाचा, गमू पंथ अनंत या रागमाचा. त्याचा अर्थ आहे, गणेश जो सर्व गुणांचा ईश आहे, जो सर्व निर्गुणांचा मूळ आहे, तिला आणि देवी सरस्वतीला, जी चारही वाणींची मूळ आहे, तिला नमन करू आणि मग श्री रामचंद्राचा जो अंत नसलेला मार्ग आहे त्याच्यावर वाटचाल करू. धन्यवाद.